आज लवकर आंघोळ करून घेतली, कारण का आता स्वयंपाकाला लागायचं होतं. आणि आंघोळ करून बाहेर आलेच होते, तेवढ्यामध्ये आले पाणी. मग काय मोटर चालू करून दिली आणि कांद्याची पात ना बनवायला घेतली. तसं घरातल्या कामांच्या मुळे ना रोज स्वयंपाकाला उशीर होतं, पण म्हटलं होतं आज लवकर उरकून घ्यायचं सगळं. आणि चिमणी सुद्धा ना लहान मुलांच्या मध्ये बाहेर खेळत बसली होती. म्हटलं मी ना गडबड लावली होती स्वयंपाकाची. पटकन ना कांद्याची पात कट करून घेतली आणि लगेच ना तांदूळ धुवायला घेतले. तितक्यामध्ये ना बाहेर खेळून दमून आलेल्या आमच्या मॅडम ना पाणी मागत होत्या आणि तिला ना स्वतःच्या हातनं सगळं करायची सवय आहे, त्यामुळे तिच्यासाठी ना छोटासा तांब्या घेऊन आले मी. ती पाणी पिऊन ना पुन्हा खेळायला गेली आणि मी लगेच ना कांद्याची पात बनवून घेतली. तशा ना मला आधी पालेभाज्या अजिबात आवडत नव्हत्या, पण आता ना माझ्या पालेभाज्या फेवरेट झालेल्या आहेत. आणि हो, पालेभाज्या म्हटलं की त्यासोबत पाहिजे ती म्हणजे भाकरी. मग काय ती पण ना लागलीच बनवून घेतली. आणि माझ्या भाकरी होईपर्यंत ना चिवतायला लागली होती भूक. मग थोडीशी ना तिला सुद्धा भाकरी खायला देत देत ना लाची भाकरी मी भाजून घेतली. बाळासोबत ना सगळ्या गोष्टी ऍडजस्ट करूनच कराव्या लागतात, तेव्हा कुठं ना टायमिंगला खायला भेटतं. आणि फक्त माझीच नाही, सगळ्यांची हालत ना अशीच असणार आहे. सगळा स्वयंपाक झालेला होता. नंतर ना फ्रूट कस्टर्ड एन्जॉय करत होतो दोघी जण. आणि चिमणीला ना शक्यतो दुधाचे पदार्थ आवडत नाहीत, पण हे कस्टर्ड ना खूपच जास्त आवडलं होतं. आणि हे ना थंड अजिबात नाही, त्यामुळे ना ती एन्जॉय करून खात होती. आणि मी खुश होते की तिला फायनली दुधाचा कोणता तरी पदार्थ आवडला. आणि आज जेवणामध्ये ना असा काही मेनू ठेवलेला होता मी.